नमस्कार मित्रांनो, Marathi Travellerच्या आजच्या भागामध्ये मी तुमच्या देश तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपल्या लडाख स्वारीचा पहिला दिवस आहे, डे वन, आणि हा त्या ट्रिपचा आपला पहिला व्लॉग असणार आहे. आणि वाजलेत आता संध्याकाळचे आठ. आता मी निघतो इकडून माझ्या घरापासून आणि जाणार आहे मी नायगावला. नायगावला आपला मीटिंग पॉईंट असेल सकाळी साडेपाच वाजता मॅकडॉनल्ड नायगावला, आणि तिकडून आपण सगळेजण राईड आउट करणार आहोत. आता ऑल सेट आहे, रेडी आहे मी पूर्णपणे. बॅग पॅकिंग वगैरे झालेली आहे. आईबाबांनी काही दोन बॅग्स नेल्यात माझ्या, आता एक बॅग माझ्याकडे आहे. सो आता मी निघतो इकडून. स्वराज आणि तुषारला देखील सांगितले, ते देखील येत आहेत भेटण्यासाठी, टाटा बाय बाय करण्यासाठी. सो चला भेटूया आता, खाली भेटूया. तुषार,
चल भावा, happy journey.
thanks bro, thanks bro.
Happy journey.
Swaraj,
Happy journey, all the best.
yes
नीट जा आणि नीट ये.
yes, तुमच्या आशीर्वादाने जाणार भाई, तुमच्या आशीर्वाद आहे तर भाई काय टेन्शन नाही,
फुल ऑन फुल ऑन आशीर्वाद.
फुल ऑन. चलो.
फक्त व्हिडिओ कॉल कर आम्हाला.
हां नक्की ब्रो, हा ना,
अरे बघू जरा.
बर्फ घेऊन मारू गाडीवर.
हो. <laughs> चल तर आता आपल्या मित्रांना बाय बाय करून आता पुढच्या स्टॉपसाठी आपण निघतोय, निघालोय. मला वाटते आज रात्रीचे अकरा वगैरे वाजतील नायगावपर्यंत जायला. आईबाबांचा कॉल आलेला, आता ते कळव्यापर्यंत पोचलेत, माझ्या आधी पोचतील ते. मला निघायचं होतं सहा वाजेपर्यंत, पण आपली तयारी करेपर्यंत दोन तास उशीर केला मी. ठीक आहे, आता पुढे आपल्याला उशीर करून चालणार नाही उद्यापासून, कारण का उद्यापासून खूप पंक्च्युअल राईड करावी लागेल. टायमात झोपायचं, टायमात उठायचं, नाहीतर त्याचा फटका मला स्वतःला, आपल्या राईडला आणि माझ्या बॉडीला, माझ्या हेल्थला पडू शकतो. सो पुढे आपण फंक्शनॅलिटी डेफिनेटली फॉलो करणार. ऑक्झिलरी लाईट्स, वा खूप फायदा होतो ना. हे बघा, हे बघा, खरोखर नेहमी म्हणतो ऑक्झिलरी लाईट्स मस्ट आहेत. मौजे घेतले नाही मी खरं. मी पुन्हा घरी येतोय. चायला एक गोष्ट विसरलो मी मगाच्या आपल्या ऑक्स लाईटच्या विषयावरून मला आठवलं की या ऑक्स लाईट्सवर सॉक्स घ्यायचे होते ब्लॅक, कारण का हिमाचल प्रदेशमध्ये ऑक्झिलरी लाईट्स हे इलिगल आहेत. तर पुन्हा घरी येतोय आणि एक गोष्ट अजून त्याच्याबरोबर घ्यायची आहे, ती म्हणजे या लाईटवर येल्लो लाईटची जी स्क्रीन आहे काचेची कवर, ते देखील विसरलो. ह्या प्रोसेसमध्ये माझी हालत पूर्णपणे टाईट झाली आहे, आतून घामाने मांग आंघोळ झाले पूर्णपणे. <laughs> काय करणार, विसरभोळा असण्याचा मोठा दुष्परिणाम आहे. चलो आता ऑल सेट आहे, काय टेन्शन नाही. तर टँक फिलअप करून घेऊया, फुल करून टाक. तर एक अपडेट आहे मित्रांनो, आपल्या नायगाव रूटला म्हणजे हॉटेलच्या त्या भागात रस्त्याचं काम चालू आहे आणि जबरदस्त ट्रॅफिक लागलेली आहे तिकडे. सो हॉटेलचा मालक, त्या सनशाईन हॉटेलचा मालक सांगतोय की तुम्ही कुठेतरी दुसरीकडेच थांबा पुढे ठाण्यालाच. पण प्रॉब्लेम असा आहे ना की बॅग्स आहेत ना माझ्याकडे, आईबाबांकडे, त्या मग पुढे मॉर्निंगला राईड आउटच्या टायमाला प्रॉब्लेम क्रिएट करतील, किंवा सकाळी परत तिकडून रिक्षाने जाऊन बॅग्स नेणं डिफिकल्ट होईल. नशिबाने आईबाबांना रिक्षा भेटले, पाचशे पाचशे रुपयामध्ये, म्हणजे दोघं जण मिळून पाचशे रुपयाला ते घेऊन जातात तिथे. मला असं वाटतं आज रात्रीचे दोन वाजतील, आज हालत आपली टाईट होणार आहे. पहिल्याच दिवशी जबरदस्त ट्रॅफिक ला सामोरं जाऊ लागू शकतं. तर ऐरोलीला आलोय आपण आता आणि ऐरोलीला मी आता मॅप कनेक्ट केलाय.
आणि एक तास चौतीस मिनटं सांगतोय आपल्या डेस्टिनेशनसाठी. फॉर्टी टू किलोमीटर्स आहे अंतर. बारा वाजेपर्यंत आपण पोहोचू. तर मित्रांनो, आता आपण ठाण्याला पोहोचलोय. खूप वेळेच्या ट्रॅफिक नंतर ऐरोली रूटवर खूप ट्रॅफिक लागली होती. आणि आता पुढे जी आपली नायगावची ट्रॅफिक आहे ती देखील वाढलेली आहे. आता सांगतोय साडेबारा वाजतील. या कुठेतरी खावं लागेल, कारण का भूक लागली आता मला. जेवण कुठेतरी करावं लागेल. आई बाबांची हालत टाईट झाली असेल बॅग्स, कारण का तिकडे त्या रिक्षा भेटले खरी, अजूनपर्यंत कॉल नाही आला त्यांचा. माहीत नाही काय सिच्युएशन असेल तिकडे ट्रॅफिकची. कारण का हॉटेलवाला सरळ म्हटलं येऊ नका, तुम्ही ठाण्यालाच थांबा. पण काय करणार, सकाळची घाई होईल नाही तर, म्हणून हा रात्रीचा प्रवास उरकून टाकलेलाच बरा. अरे यार, नवखा ड्रायव्हर दिसतोय. ते कोणावर भोगायचं काम केलं? टशन देतो का रे तुझ्या एरियात आलो म्हणून? काय झालं काय समजत नाही. काहीतरी राडा झालेला दिसतोय आणि राडा एन्जॉय करणारे प्रेक्षक. लोकांना ना राडा म्हणजे भांडणं बघा लोकांची खूप मजाच येत असते. काही किती पण कामं असतील सोडून पहिले रस्त्यावर जी भांडणं चालली ती बघतील. तर या वेजी या रेस्टॉरंटला आपला आजचा डिनर झाला. डिनर काय म्हणता, नाश्ताच झाला म्हणा. आणि एक गुड न्यूज आहे, पप्पा मम्मी हॉटेलला पोचलेत. सो आता मला रीच करायचं आहे तिथे, मला तिथे पोहोचायचं आहे लवकरात लवकर. तरी देखील आता दीड वाजतील असं सांगते रात्रीचे. सो टेरिबल ट्रॅफिक आहे.
आणि हा गाडीवाला काय विचार करतोय माहीत नाही मला. अच्छा, ओके, आपल्याला कुठं ना कुठं तरी मार्ग काढून आगेकूच करावी लागेल. हीच ती ट्रॅफिक बोलवतो मी, जे पंधरा किलोमीटर अंतराला एक तास लावणार आहे आपल्यालाच. आपल्या लडाख स्वारीची सुरुवात खूप खतरनाक झालेली आहे. पूर्णपणे ट्रॅफिकमध्ये ऐरोलीपासून ठाण्यापर्यंत ट्रॅफिक, ठाण्यापासून ही नायगावपर्यंत टेरिबल ट्रॅफिक. काही खरी का नाही आपल्याला. सर्व फोर व्हीलर्स टू व्हीलर लेन्समध्ये चालवत आहेत. त्याने काय होतं, जी आपल्या टू व्हीलरवाली स्पेस आहे ती पण आपल्याला भेटत नाही आहे. ती बघा, तिकडे जागा कमी आहे तर ब्लॉकेज झाला. हां गॉड. आणि या ट्रॅफिकमध्ये गरमी पण एवढी फील होते ना, फील काय, पूर्ण घामाने माखलोय मी, हालत टाईट झाल्या. तुमचा खेळ नाही मित्रांनो, कशाला उगाच खेळताय हा खेळ. हे फक्त रिक्षावाले आणि आमचंच काम आहे. हा हा वा वा वा, रिक्षावाल्यांना कोणच हरू शकत नाही. जिथे टू व्हीलर पण जाणार तिथे रिक्षा जाईल. काय चालवतोय बाबा. हा थांबला रे, थांबला पण. हा, come on baby, oh my god, terrible off-roading man, terrible off-roading. हो my God, <laughs> रिक्षावाला रॉक्स यार, तबाही तबाही. मला सांगतोय पुढे चल तू. गॉड का मला मार्ग दिला त्याने. Thank you bro. शंभर मीटर तरी अंतर वाचलं. अरे अरे कोणतरी पाठीमागे आहे. चला, गोल्डन क्वाड्रिलॅटरल हायवेवर आलो आपण, जो आपला मुंबई अहमदाबाद हायवे. या रोडवरनं आपण एकदा गाडी चालवलेली आहे आपल्या गुजरात ट्रिपच्या टायमाला. फोर व्हीलर नेली आपण, लाल परीला घेऊन गेलो होतो आपल्या. आज पहिल्यांदा टू व्हीलर आपण घेऊन जातोय. चला, पुन्हा ट्रॅफिक सुरू झाले. आपण या स्प्लेंडरवाला फॉलो करू. तर तुझ्यावरच आता मार्ग काढायचा ऑप्शन आहे. निराश करू नकोस, मला वाटते निराशच करणार आहेस तू. नको, आज जाऊन पण काय उपयोग नाही. याच लाईनला थांबूया आपण. हो, ओ my God, हो हो. अच्छा, पप्पांचा फोन आला आता. थांब, मी बघतो, थांब, कुठं भेटलं तर आणतो काहीतरी. हे बुर्जी पाव वाटतं बनवतंय, बघू काय दिसते मला समोर ढाब्यावर, बघू थांब विचारून. हाँ, बुर्जी पाव वगैरह है क्या? बुर्जी पाव वगैरह है क्या? दो लोगों के लिए चाहिए. तर या बुर्जीवाल्याकडनं बुर्जी घेऊन झाली आपली आता. गॉड, काय चाललं होतं? गाडी पूर्ण लावून टाकली होती याने. कुठना कुठना रस्ता काढावा लागतोय. ओके, रिस्क है तो इश्क है बेबी.
ओके, पूर्ण हालत टाईट झाली माझी ह्या ट्रॅफिकमुळे. थोडंसं काळजीने करायला लागेल, कारण का सरफेस स्लिपरी झाला इकडे. आ, चला चला. अरे, hi doggies, how are you, how you doing? काय नाही आणलं तुमच्यासाठी मी. अच्छा अच्छा अच्छा, बुर्जीचा वास येत असेल त्यांना. हे तुमच्यासाठी नाही आणले बुर्जी, मम्मी पप्पासाठी आणले. ठीक आहे.
सो टेरिबल ट्रॅफिकचा सामना करत अखेर रात्री दोन वाजता मी हॉटेलमध्ये पोहोचलो. आता उद्या आपण निघणार आहोत गुजरातच्या दिशेने. त्यासाठी भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या आणि आनंदी राहा. आणि हो, आपल्या Marathi Traveller या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.